नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पूर्व भागातील संख, अंकलगी, तिकोंडी इथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी रस्ते बंद करून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्षापेक्षा अधिक काळ झालाय, तरी जत तालुक्यातील पूर्व भागाला म्हैसाळचा पाण्याचा पत्ताच नाही. 65 गावांना म्हैसाळचे पाणी मिळणार कधी? निवडणुका आला की राजकीय नेत्यांकडून म्हैसाळ पाण्याची आमिषे दाखवली जातात. सध्याच्या घडीला 70 गावात टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. पाण्याचे दुष्काळ पडल्याने लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, पशुधनाला पिण्यासाठी पाणी, चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. पशुधन उपवास पडू लागलेत. लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीसाठी लागणारे पाणी मिळत नाही. सरकारला जाग आणण्यासाठी संख, तिकोंडी, अंकलगी इथे सर्वपक्षीय नेत्यांकडून गावात येणारे रस्ते बंद करून पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. जोपर्यंत जत तालुक्यातील पूर्व भागातील 65 गावांना पाणी मिळत नाही तोपर्यंत जनता गप्प बसणार नाही. तसेच सरकारने यावर तोडगा लवकरात लवकर करावे, अन्यथा येत्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येणार असल्याचं या आंदोलनावेळी सांगण्यात आलंय. यावेळी संख गावचे उपसरपंच सुभाष पाटील, ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, प्राध्यापक RB Patil, Jat विधानसभा अध्यक्ष शिंदे गट प्रवीण औरादी, श्रीकांत पाटील, चंद्रशेखर रेबगोंड, सदाशिव दर्गाकर असे अनेक नेते खास करून उपस्थित होते.
म्हैसाळ योजनेचे विस्तारित पाणी येते तोपर्यंत आमचा लढा. पाणी आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
द्या की घोषणा द्या की.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
65 गावांना पाणी मिळालं पाहिजे. म्हैसाळ विस्तार योजनेचे पाणी गतीने मिळालंच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आज रोजी पूर्ण जत तालुक्यामध्ये म्हैसाळी विस्तार योजनेच्या पाण्यासाठी 69 गावांना पाणी मिळण्यासाठी अजून एक अंदाजे जवळजवळ 1000 कोटीचा टेंडर काढून त्याचं प्रशासकीय मंजुरी देऊन पैशाची उपलब्ध करून त्वरित त्वरित कामं चालू करावं यासाठी पूर्ण जत तालुक्यामध्ये चक्का जाम आंदोलन आज करण्यात आलेलं आहे. लोकांचं उत्स्फूर्त पाठिंबा आहे, त्यामुळं सरकारनं हे जाग आणण्याची गरज आहे. जर यातूनही जर सरकार जर दाद घेत नसेल तर कलेक्टर कार्यालयावर लाखो संख्येनं मोर्चा काढण्यात येईल आणि त्यातूनही जर सरकार जर जाग येत नसेल तर आपल्याला शेवटचा हत्यार उगारावं लागेल की आपण निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्धारात आहोत. त्यामुळं सरकारने लगेच त्याची दखल घेऊन, कारण हे जत तालुक्यातील पूर्व भागात तरी निदान कुठेही पाणी नाही, प्यायला पाणी नाही, जनावरांना पाणी नाही, हजार हजार फूट बोरमाल तर पाणी नाही, सगळे तलाव वाळलेले आहेत. त्यामुळं पाणी हे अत्यंत गरज आहे. पाणी हे आपल्या लोकांचं हक्काचं आहे. शेतकरी पाण्याविना मरत आहेत. त्यामुळं सरकारनं ह्यासाठी वेळीच दखल घेऊन अत्यंत तातडीनं याचा उर्वरित कामाचा टेंडर काढून पैशाची मंजुरी देऊन त्या काम त्वरित चालू करावं, अन्यथा मग आपल्याला भव्य मोर्चा काढावा लागेल आणि वेळ प्रसंगी आपल्याला इलेक्शनवर बहिष्कार करावा लागेल. त्यामुळं सगळ्या लोक आज संखमध्ये, संख परिसरात, पंचक्रोशीत आपल्या विलासराव जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय रस्ता जाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे, तरी सरकारने वेळीच दाद घ्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानेवारीमध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी घोषणा केली 2000 कोटीची. त्या घोषणेमध्ये 2000 कोटीची तरतूद केली असताना फक्त 981 कोटीचंच टेंडर निघालेलं आहे. उर्वरित 65 गावांना पाणी पोचण्यासाठी अजून 1000 कोटीची गरज आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना एक निवेदन आहे, विनंती आहे आणि आपल्याला त्वरित तुम्ही 901 1000 कोटी आपल्याला देऊन आम्हाला एक न्याय देण्याची भूमिका आपण करावं अशी आम्ही मागणी करतोय. आपल्याकडून आशा आहे, आपण एक सक्षम मुख्यमंत्री आहात, आम्हाला जे योग्य ते तुम्ही निधी देऊन आम्हाला पाणी द्याल असे तुमच्या आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.